जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्री काय करते तर मेथीची भाजी धुते. आमच्याकडं भाजी वर्षभर सीझन असतं, असं कधीच नसतं की नाही, पण ऊन जास्त असल्यामुळं जळण्याचं प्रमाण भाजीचं जास्त असतं, पण तरीही आमच्या रानामध्ये चांगली भाजी येते. आणि ही सकाळी उठलेली आहे दुपारी, तर आता चार पाच वाजायचा टाईम आहे, तर तेव्हा धुवून घेणार आणि त्यानंतर बाकीची तिला पाणी निथरल्यानंतर बांधायचं. तर मी आता हे जवळपास धुणं होत आलेलं नाही आहेत, अर्धेच्यावर झाली आहेत आणि अजून गठ्ठे पडलेले आहेत बघा, ते पण धुवून काढायचे आहेत. आणि संध्याकाळ होण्याच्या आधी हे सगळं काम आटपवणं आहेत. आणि इकडून तुम्ही बघू शकता की वातावरणही संध्याकाळचं बनत चाललेलं आहेत आता. आणि लवकरच वा दिवस माळायच्या आधी मला अजून काही भाज्या पण आणण्या आहेत, कारण रोज रोज आमच्या घरी जेव्हापासून मेथी सुरू झाली मेथीचीच भाजी खातोय, तर मुलं कंटाळून गेले. तर नवीन भाजी बाळूभाऊच्या तिथं आलेली आहे, तर तिकडं जाऊन घेऊन यायची आहे. तर भाजी धुणं आटपत आलेत आता, तर तिकडंच जाऊया आपण. आणि जाता जाता काही मी तुम्हाला फुलं दाखवते बघा, तर ते फुलं कशाचे आहेत कोणाला माहिती आहेत बरं, हे तर नाही सांगता येणार, पण मी सांगते. आबाईचं फूल आहे ते, आबाईच्या शेंगा गावरान असतात हे. आणि ही काचकुरी, काचकुरी ही भारी डेंजर असते, कोणाकोणाला माहिती आहे कमेंट्समध्ये नक्की लिहा की काचकुरी काय करते. तर ह्या आबाईचे फुलं किती सुंदर दिसत आहेत ना. तर ह्या सगळ्या निसर्गरम्य वातावरणात मला ब खूपच जास्त आवडतं. आणि आमचं गाव म्हणजे माझ्यासाठी जगातलं सगळ्यात बेस्ट विलेज आहेत आमचं. आणि आजही तिथं नेटवर्क चालत नाही, पण तरीही आम्ही एकदम नॉर्मल छान लाईफ जगतो आणि तिथनं बाहेर आमचे बाकीचे कामं करत असतो. आणि हे तर भोपळ्याचं, याच्यामध्ये महादेवाला पाणी वगैरे नेण्याचं काम पण केलं जातं, कोणाकोणाला माहिती बरं हे पण. आणि ही भेंडी लावलेली तिकडं, आणि भेंडीच्या बाजूलाच भेंड्या पण खाऊन कंटाळ येत लेकरं आता.
इकडे दोन चार झाडं होते त्याच्या तोडल्या. आता इकडे बघूया काही.
आणि इकडं तुम्ही बघितलं तर ठोक पिकं तुम्हाला दिसणारच नाही, जास्तीत जास्त भाज्या भाज्या भाज्याच असतात. तर हे बघा किती सुंदर झाड आहे, फुलंही खूप सुंदर आहेत.
ह्या डिंगऱ्या बरं का, मुळ्याची बहीण <laughs> डिंगरी.
आणि ह्या डिंगऱ्या आहेत, कोणाकोणाला आवडतात बरं डिंगऱ्या.
शेंगा कशा आल्या
आणि ह्या डिंगऱ्या ना खूप नाजूक कवळ्या आहेत, उगरट वगैरे वासही नाही त्याला, खूप चांगल्या आहेत. आणि ह्या तोडण्या आहेत आता, पण याचा प्रॉब्लेम काय, किती पण तोडा याचं वजनच येत नाही, त्यामुळे ह्या परवडत नाही जास्तीच्या. दिसतात भरपूर पण वेटमध्ये नाही.
मस्त आहे ना
आणि वे आणि त्याला भाव पण बऱ्यापैकी असतो, पण त्या तोडायला त्या सगळ्या याच्याने पण लावल्यात थोड्याशा पालकमध्ये.
कच्च्या
तर आपण आता घेऊया. आणि पालकाची भाजी पण दिसते ना हिरवीगार मस्त. तर आणि टू इन वन आहेत बघा, खाली भाजी पण आहेत आणि इकडं डिंगऱ्या पण आहेत. आणि डिंगऱ्याला डिंगऱ्या आल्या आणि भाजी काढायला आली. आणि ही भाजी डिंगऱ्यामध्ये ही दुसरी पालक याच्या आधी शेपू काढला होता.
डिंगऱ्या मध्ये पालक कशी आहे एकच नंबर ना. पालकाला पण भाव आहेत आता.
हे बघा, लंब्या लंब्या. हे हेच तोडला का आज?
हम्म.
तुमच्या त्यांच्या आहे.
नाही नाही त्या.
उभी घे. तर ह्या डिंगऱ्या आणि क- पालक मस्त आलात आमचा. डिंगऱ्या तोडायचं काम सुरू आहे. शेंगा पण बघा कशा भारी आहे, एकदम अशा एकच नंबर लंब्या लंब्या आहेत. कोणा कोणाला माहिती बरं या डिंगऱ्या अशा तोडून. आणि याची भाजी जरा युनिक आहे, जास्त नसते ती, पण अं, आमच्याकडं बदलून बदलून सगळे पिकं घेतल्या जातात. त्यामुळे तुम्ही शेंगा बघू शकता किती छान आल्या आहे की नाही, एकच नंबर. आणि अशा त्या तोडत तोडत बघा. है ना, कट कर. तो अभी ये फली तोड़ रहे हैं हम. ये मूल, मूला होता है ना, उसी के कैटेगरी में आती है. और देखो कैसी लंबी लंबी फलियां है, एक नंबर है बस मस्त. और आप देख सकते हैं इसको, है ना प्यारी प्यारी, और ढेर सारी, जितनी तोड़ो उतनी कम. और मार्केट में इसको रेट भी अच्छे मिल रहे. आता शेंगा तर आपण भारी तोडल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान छान शेंगा आहे. आणि पालक पण एकच नंबर आहे. आणि पालकाला पण भाव चांगला आहे, पंधराशे रुपये शेकडा चालू आहे सध्या. आता सध्या आमच्या पैसाच पैसा आहे आणि भाजी पण ताज्या ताज्या खातो, त्यामुळं एकदम हेल्दी फिट राहतो. आणि अशा भाज्या तोडून खायला कोणाकोणाला आवडतात बरं? हे बघा शेंगा दिसल्या, हे बघा जवळ आण कसे दिसतंय मस्त ना, एकच नंबर. अशा तोडायच्या. आणि इकडं भाजी पण, भाजी पण किती छान आहे. असं करून आपली संध्याकाळची सकाळची भाजी घेऊन झालेली आता ताजी ताजी. तर हे मका आणि त्यामध्ये शेपू टाकलेला होता पहिले आणि त्याच्यात भोपळे, भारी की नाही. पण याला पाच दिवस झाले आज, ते तिसऱ्या चौथ्या दिवशीच तोडायला पाहिजे. कसे कद्दूचे कद्दू झाले ना. याला आता मार्केटला थोडा भाव डाऊन येणार बघा, असं असतं ते.
आता हे पातळ दिसतंय पण थोड्याच दिवसात ते पूर्ण पॅक होतं, कारण याला ना खूप वाढ आणि हिवाळ्यामध्ये भोपळ्याची वाढ चांगली होती. आघारी कराकर काढतं. सांगा हे बघ, कद्दूस एक साईज आली त्याची बरोबर. भोपळे घ्या भोपळे, ताजे ताजे भोपळे.
ते दीड तासामध्ये भोपळे तोडून होतात आणि ही मंडी सगळ्यांना भारी आवडते आमच्याकडं. खूप सोपी असते, पण हे चांगलं आलं नाही आहे तर. आणि अजून एक सांगायचं की कमेंट्समध्ये लिहायचे आहेत की टोटली या व्हिडिओमध्ये किती भाजीपाला दाखवण्यात आलेला आहे आणि जे हे खरं उत्तर देईल त्या त्याच्यासाठी स्पेशल काहीतरी असेल. तर बघूया आपण की किती ख लोकांना कळतं की यामध्ये भाज्या नेमक्या किती दाखवल्या आहेत. ओके, तर कोण कोण तयार आहेत पार्टिसिपेट करण्यासाठी नक्की लिहा. आणि आमच्या ह्या मक्काच्या शेतामध्ये भोपळे आहेत आणि भोपळ्याच्या शेतामध्ये मक्का आहेत, भारी की नाही? तर असे तुम्ही जर दोन दोन पिकं एकत्र घेतले तर चांगला समन्वय साधून येतो, कारण दोघांनाही मेहनत ही वेगळ्या वेगळ्या वेळेला केलेली असते, तेव्हा वावर खाली असतं, तर तुम्ही असं करू शकता. तर आता हे जवळपास तोडणं होत आलेले आहेत आणि हे तोडणं झाले की धुवून काढले की कॅरेट भरून द रस्त्याच्या कडेला ठेवले की टेम्पोवाला येतो आणि घेऊन जातो आणि मस्त आपल्या दुसऱ्या दिवशी आपल्या हातामध्ये पट्टी मिळते, म्हणजे त्याचे पैसे मिळतात. भोपळे पण छान आहे ना. आणि आता हे भोपळे पण जास्त दिवस आम्ही ठेवणार नाही याला, असं नाही आहे, कारण आत्ता कुठं सुरुवात झाली आहे पण वातावरणानुसार असतं. भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत.